नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अंमली पदार्थांच्या होणाऱ्या तस्करीबाबत आमदारांची कठोर भूमिका. सांगली जिल्हा तालुका खानापूर विटे शहरातील गेल्या 2-2.5 महिन्यापासून जणू अंमली पदार्थांचा तस्करीबाबत सैलाब आल्यासारखे दिसते. काही महिन्यापूर्वी नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या माफियांचा पडदाफाश होताच काही कालांतराने याच शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात गांजाही जप्त करण्यात आला. काही दिवसाच्या अंतराने विटा कारवे रोडवरती असणाऱ्या महाराष्ट्र औद्योगिक क्षेत्रामध्ये अर्थात MIDC मध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्ज बनवण्याचे कारखान्यावरती कार्यवाही करून 30 कोटीच्या मुद्देमालासह आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. या विषयावर काही कालांतराने माजी नगरसेवक ॲडव्होकेट वैभव दादा पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदारांना टोला लगावला होता. त्याचेच प्रत्युत्तर म्हणून आमदार सुहास भैया बाबर यांनी सविस्तर या अंमली पदार्थांच्या कार्यवाहीची माहिती देताना आपल्या विरोधीला आधी आपल्या अंतर्मनामध्ये झाकावे असे सरळ सरळ टोला लगावला. Indianews28 Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाडची रिपोर्ट.
2-3 दिवसापूर्वी विटा शहरामध्ये एक पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी काय करायला पाहिजे अशा काही सूचना किंवा टीका करण्याचा माझ्यावरती प्रयत्न झाला. आणि मग मी ह्या विट्यामध्ये ज्या ड्रग्ज सापडले त्या ड्रग्सच्या विषयावरती BPDCच्या नियोजन समितीमध्ये काही मी मागण्या त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्वांनी पत्रकार बंधूंनी त्याच्या बातम्यावर दुसऱ्या दिवशी लावल्या आणि मग त्या बातम्या आल्या. बातम्या आल्यानंतर मग सुहास बाबर त्या विषयावरती बोलतोय, मग आता तो बोलतो म्हणून आपण बोललं पाहिजे या हेतून, कारण जी घटना घडली ती घटना घडून जवळपास 6, 7, 8 दिवस झाले होते. त्या 8 दिवसात कोणीही स्टेटमेंट केलं नव्हतं, पण मी स्टेटमेंट केल्यानंतर आपणही त्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहोत ते दाखवण्यासाठी काही लोकांनी माझ्यावरती पत्रकार परिषद घेतली. त्या गोष्टींचा उहापोह करणं अत्यंत महत्वाचं आहे, म्हणून मी तुम्हाला या पत्रकार परिषदेला बोलवलंय. काय आरोप त्या ठिकाणी माझ्यावरती करण्यात आले की लोकप्रतिनिधींनी अमुक अमुक गोष्टी करायला पाहिजे होत्या, म्हणजे घटना घडल्यानंतर संबंधित यंत्रणेला या ठिकाणी बोलवून घ्यायला पाहिजे होतं, मिटिंग घ्यायला पाहिजे होती, हे करायला पाहिजे होतं. मला असं वाटतंय की लोकप्रतिनिधी ह्या नात्यानं एखादी घटना आपल्या गावामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये घडल्यानंतर लोकप्रतिनिधीची पहिली जबाबदारी अशी असते की जी इन्व्हेस्टिंग एजन्सी असते त्या सगळ्याचं जे तपास करत असतात, इन्व्हेस्टिगेशन करत असतात, त्या इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्या एजन्सीला आपल्या स्टेटमेंटमुळं, आपल्या फोनमुळं किंवा आपल्या एखाद्या कृतीमुळं त्या तपासामध्ये व्यत्यय आला नाही पाहिजे, ही पहिली जबाबदारी कोणाची असते तर ती लोकप्रतिनिधींची असते. तपास व्हावा, त्या घटनेच्या खोलापर्यंत जावं म्हणून ज्या गोष्टी आमदार म्हणून मी करायला पाहिजे होत्या त्या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला घटना घडल्यापासून, मला समजल्यापासून, न्यूज चॅनलमध्ये आल्यापासून, त्या क्षणापासून ते आत्ता क्षणापर्यंत जी जबाबदारी आमदार म्हणून माझी आहे त्या सगळ्या जबाबदाऱ्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केलाय. संबंधित यंत्रणेशी माझं बोलणं चालू आहे, मी काही लोकांना भेटलोय सुद्धा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की फक्त प्रेस घेऊन किंवा फक्त एखादी गोष्ट मांडून ही गोष्ट साध्य होत नसते, ती जबाबदारी घेऊन काम करावं लागतं. ती जबाबदारी मी घेतली आणि त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी पूर्ण केला होता. आता काही लोकांनी असं सांगितलं की नियोजन समिती ही काय हा विषय मांडायचा सभा आहे का? काय झाले, मी 6 वर्ष जिल्हा नियोजन समितीमध्ये काम केले. आता त्यांनी काय कधीच त्या नियोजन समितीचा काम, ते सदस्य कधी नव्हते, त्यांनी काम केलं नसल्यामुळे कदाचित त्यांना त्या नियोजन समितीचं कामकाजाची पद्धत माहित नाही. आणि मी अनेकदा सांगून झाले की प्रशासनामध्ये त्यांचा अभ्यास कमी आहे किंवा त्या गोष्टींची त्यांना त्याची जाणीव नाही. मुळात नियोजन समितीची ज्यावेळेला सभा सुरू झाली त्याला पहिला कार्यक्रम त्या ठिकाणी असा घडला होता की हा तपास केला म्हणून आदरणीय पालकमंत्री चंद्रकांत दादांनी त्या तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार आणि त्यांना बक्षीस रूपी रक्कम त्यांनी जाहीर केली होती. 26 जानेवारीला दादांनी जाहीर केलं होतं की ड्रग्स, गांजा या विषयामध्ये जो अधिकारी तपास करेल किंवा जी एखादी कुठलीही व्यक्ती ह्या जिल्ह्यातली कुठलीही सामान्य व्यक्ती जर त्या व्यक्तीनं फोन करून सांगितले की अमुक अमुक ठिकाणी असं असं घडतंय आणि ते जर खरं निघालं तर चंद्रकांत दादा स्वतः त्या व्यक्तीला 10,000 रुपये देणार आहेत. आणि ती बक्षिसाची रक्कम डिपार्टमेंटची पण होती आणि ती होती एकत्रितपणे त्या अधिकाऱ्यांना देण्याचा तो कार्यक्रम होता. आणि जिल्हा नियोजन समितीमध्ये एक वस्तुस्थिती आहे की ह्या जिल्ह्याचा पुढच्या वर्षाचा आराखडा तयार केला जातो, मग तो फक्त भौतिक कामांचाच असतो असं नाही, म्हणजे विरोधकांनी समजून घेतलं पाहिजे. फक्त भौतिक कामावरती जिल्हा नियोजन समिती होत नाही, या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा, मग तो भौतिक विकास असेल, आरोग्याचा विकास असेल, प्रशासन गतिमान करण्यासाठी काय ठोस पावलं उचलणं गरजेचं असेल किंवा गृह खात्याचं सगळे अधिकारी किंवा जिल्ह्यातल्या सगळ्या डिपार्टमेंटचे अधिकारी त्या बैठकीला उपस्थित असतात आणि गृह खात्याचे सगळे लोक त्या ठिकाणी डिपार्टमेंट उपस्थित होतं आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या, कारण विट्यामध्येच घडले असं नाही, कवठे मंगळमध्ये सुद्धा ड्रग्सचा विषय सापडला होता, सांगली मिरजमध्ये मोठ्या प्रमाणात ड्रग्सच्या बातम्या यापूर्वी होत होत्या किंवा मोठी कारवाई त्या ठिकाणी झाली. मग जिल्ह्यामधनं हे ड्रग्स किंवा हे अंमली पदार्थ हद्दपार झाले पाहिजेत या हेतून त्या ठिकाणी चर्चा चालू होती. सगळ्या आमदार महोदयांनी अशी मागणी केली की ह्या विषयावरती एक टास्क फोर्स तयार झाला पाहिजे. त्यावरती आलं तर मी ह्या विषयाच्या शेवटपर्यंत जाण्याचा निर्णय घेतलाय.